वृषभ राशीसाठी आठवडा स्थिरता विचारपूर्वक निर्णय आणि आत्मविश्वास वाढवणारा ठरणार असून काही गोष्टी हळूहळू हो घडतील पण त्याचे परिणाम दीर्घकाळ टिकणारे असतील संयम ठेवल्यास लाभ निश्चित आहे या आठवड्यात शुक्रग्रहाचा प्रभाव राशीवर विशेष जाणवेल कारण शुक्र हा तुमचा राशी स्वामी आहे सूर्य बुधयोग बौद्धिक कामे व्यवहार व चर्चेसाठी उत्तम लाभदायक ठरेल चंद्राचा लाभ भावातून प्रवास असल्यामुळे आर्थिक व सामाजिक लाभकारक घटना घडतील शनीची स्थिरदृष्टी कामात शिस्त व जबाबदारी वाढवणारी ठरेल त्यामुळे एकूणच हा आठवडा हळूहळू पण ठाम प्रगतीपथाकडे तुम्हाला घेऊन जाईल नोकरदार राशीचा जातकांसाठी आठवडा विश्वास वाढवणारा असून वरिष्ठ तुमच्या कामावर समाधानी राहतील नवीन किंवा अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते ऑफिसमधील वाट शक्यतो टाळलेले बरे पगार वाढ किंवा पदोन्नतीची चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे शांत स्वभाव आणि सातत्य तुम्हाला नक्कीच चार चौघांपेक्षा अधिक पुढे नये व्यावसायिकांसाठी आठवडा नफा देणारा असून स्थिरता जाणवेल ग्राहक वर्ग वाढवण्यावर विशेष भरल्या जुने व्यवहार पुन्हा सुरू होतील शेती रिअल इस्टेट सौंदर्य अन्नधान्य व्यवसायात लाभ होईल नवीन भागीदारी विचारपूर्वक करा धोका कमी आणि शहाणपण जास्त ठेवणं आवश्यक आहे विद्यार्थी वर्गासाठी आठवडा अभ्यासात सातत्य राहणं गरजेचं असून लेखन गणित कॉमर्स कला या विषयात विशेष प्रगती साधाल परीक्षेची तयारी योग्य मार्गावर जाई आय टाळल्यास अपेक्षित यश मिळेल नियमित सराव ही तुमच्या यशाची या ठड्याची गुरुगिली आहे वैवाहिक जीवन व प्रेमसंबंधामध्ये हा आठवडा सुखद अनुभव देणारा ठरेल वैवाहिक जीवनात सामंजस्य वाढेल जोडीदाराचा सा मानसिक आधार मिळेल प्रेमसंबंधात विश्वास दृढ होईल अविवाहितांसाठी नवीन ओळखीची शक्यता आहे भावनांमध्ये स्थिरता येईल आर्थिकदृष्ट्या आठवडा वृषभराशीच्या जा जातकांना संतुलित पण लाभदायक ठरणार आहे उत्पन्न वाढण्याची शक्यता असून बचतीकडे लक्ष दिल्यास तुमचा फायदा नक्कीच होणार आहे गुंतवणुकीसाठी मध्यम अनुकूल काय आहे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा व आज केलेली बचत उद्या उपयोगी पडणार आहे हे म्हणजे बिंबवा आरोग्यदृष्ट्या वृषभराशीच्या जातकांना हा आठवडा ठिकठाक राहणार असला तरी आळस आणि पचनाशी संबंधित त्रास संबोधो वजन वाढण्याकडे विशेष लक्ष द्या गोड पदार्थ कमी खा चालणे योगासने फायदेशीर ठरतील पुरेशी झोप घ्या आणि शरीराला जेवढी आवश्यक आहे तेवढी हालचाल करणं हे तुमच्या ह्या आठवड्यासाठी आवश्यक असून ते फायदेकारक ठरणार आहे वृषभराशीसाठी आठवड्याचा शुभंक आहे दोन व सहा शुभरंग आहे पांढरा व हिरवा शुभवार आहे शुक्रवार शुभ दिनांक आहे दोन व पाच फेब्रुवारी व राशीसाठी आठवड्याचा विशेष उपाय येत्या शुक्रवारी देवीची पंचोपचार पूजा करा आणि पांढऱ्या वस्तू जसे की दूध तांदूळ साखर इत्यादी यथाशक्ती दान करा आणि ओम श्री महालक्ष्मी नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा हा उपाय केल्यामुळे आर्थिक स्थिरता येईल कौटुंबिक शांतता लाभेल आणि मनशांती प्राप्त होईल